नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी संत सेवालाल महाराजांच्या चरणी पुष्पे अर्पण केली आहे. सेवानगर, तालुका Digras येथील संत श्री सेवालाल महाराज यांच्या मंदिरात काल दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी Digras शहरातील शहापुरा येथील दोन युवकांनी विटंबना केली. पोलिसांनी तत्परता दाखवीत एका आरोपीला अटक केली. आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी नगर परिषद Digrasचे माजी उपाध्यक्ष जावेद पटेल, मकसूद सर, प्राध्यापक मतीन खान, पत्रकार अफजल खान, शेख कयूम सर यांनी सेवानगर येथे भेट देऊन संत श्री सेवालाल महाराज यांच्या चरणी पुष्पे अर्पण केली आहे व विटंबनेच्या घटनेचा त्यांनी निषेध केला.
जगद्गुरु सेवालाल महाराज यांना विनम्र अभिवादन करतो, आपली श्रद्धा सुमन अर्पण करतो. काल सेवालाल महाराजांच्या मूर्तींचं या ठिकाणी विटंबना झाली, त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आहोत. आरोपी कोणी असो, कोणत्याही समाजाचा असो, त्यांना हे कृत्य केलं त्या समाजकंटकांना पोलीस विभागानं शिताफीनं अत्यंत लवकर त्यांना अटक केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांना तीव्र शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी करतो आहोत. बंजारा समाजानं काल खूप संयम बाळगला. महंत सुनील महाराज आणि सर्व बंजारा समाजाचे अनुयायी त्यांचा त्यांना जेवढं कौतुक करावं, त्यांना जेवढं अभि म्हणजे धन्यवाद द्यावा तेवढे कमी आहेत. आणि आज हिंदू मुस्लिम घटस्थापना होते आहेत आणि या शुभ प्रभावावर आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं सेवालाल महाराजांच्या चरणी आपली श्रद्धा सुमन अर्पण, पुष्प अर्पण करून आपली श्रद्धा सुमन अर्पण केली आहे. आम्ही या घटनेचा, काल झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं यांच्या मागं दोन मास्टर माइंड आहेत. त्यांनी हे म्हणजे कृत्य करण्यापूर्वी याचा शिताफीनं पोलीस विभागानं शोध लावावा. ठाणेदार, डीवायएसपी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आहोत. बंजारा समाजानं संयम बाळगलं त्याबद्दल त्यांचाही कौतुक करतो आहोत, त्यांनाही धन्यवाद देतो आहोत. आणि म्हणूनच या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं सेवालाल, कारण की सेवालाल महाराज एका धर्माचे नाहीत, त्यांना संपूर्ण विश्व मानतो आहेत. आणि आज आमचे लोक पोहरादेवीला ज्यावेळेस यात्रा होते, हजारो लोक आपल्या दुकानाला लावतात आणि आपला प्रपंच चालवतात. महाराजांच्या प्रती आपली श्रद्धा अर्पण करून मी Maharashtra twenty four Suresh भाऊ चिरडे, अफजल खान यांचा मी धन्यवाद मानतो आहोत. त्यांनी आमच्या भावना सामान्य जनतेपर्यंत पोहोचावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करणार आहे.
सेवालाल
महाराज की जय.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.